काट रहे क्या क्या कर रहे?
न्यूज बना रही कळंब शहर में उत्साह है मतदान के लिए.
आम्ही मतदान केलं, तुम्ही बी करा.
करेंगे मतदान.
यस.
आज दिनांक वीस नोव्हेंबर विधानसभा निवडणुकीसाठी आम्ही या ठिकाणी द्वारे आवाहन करतो की नागरिकांनी आपला जो हक्क आहे मतदानाचा, याद्वारे हा एवढं सांगण्यात येते की मतदान सगळ्यांनी करावं. हंड्रेड पर्सेंट मतदान व्हावं ही अपेक्षा आहे. मतदान हा आपला हक्क आहे, तो हक्कापासून आपण दूर राहू नये. आणि इथं आम्ही या ठिकाणी याद्वारे मदतीसाठी इथं बसलेले आहेत. कुणाला काही अडचण येऊ देणार नाही आणि सुरळीतपणे या ठिकाणी मतदान सुरळीतपणे चालू आहे.
जनता पाच वर्षानंतर एक दिवस कुणाला म- पक्षाला हाय आणि कुणाला बाय देणार आहे?
अ, काय योग्य जे हो का उमेदवार जे आहे हे पूर्ण कळंबवासी, उस्मानाबादवासी सगळ्याला माहिती आहे की या पदासाठी जे योग्य उमेदवार आहे, निश्चित त्यांनी त्यांनाच मतदान करतील. आपल्याला या सांगायची काही गरज नाही आहे.
कळंब शहरात सहा हजार पंचेचाळीस मतानं दादा फुल मतानं निवडून येणार आहेत कळंब शहरात.
उम्मीदवार मतदान करने वाला है, मतदार कितने मतदान देते हैं, ये तुम कैसा बोल सकते?
अरे, हमको मालूम है, हमको मालूम है, मशाल के सिवा किधर नहीं जाने वाले लोग करके. ये हमको गारंटी की बात है. हम दिल में नहीं, होठ में नहीं, हम उसको एक मिनट में पहचानते कि इन्हें मशाल का है क्या कौन से पक्ष का है. तो हर इंसान के मुंह में मशाल के सिवा बात नहीं है. तो मशाल कुछ डालने वाले लोग, हम हर समाज के लोग हम मशाल को मतदान कर रहे. छः सौ पंचेचालीस से लीड है.
छः हजार.
छः हजार छः सौ छः हजार छः पैंतालीस हजार पैंतालीस से लीड है दादा को.
लोक आता जागरूक झालेले आहेत. त्यांना माहीत झालेलं आहे की कुठं खड्डा आहे आणि कुठं आपल्याला सरळ रस्ता आहे. तर त्यांनी निश्चितच आपल्याला, मला विश्वास नाही, खात्री आहे, रिझल्ट तर आजच डिक्लेअर आहे, पण एक फॉर्मॅलिटी जी असते ती तेवीस तारखेला कळून जाईल. मशाल जी धगधगती मशाल आहे, म- मशालचाच गुलाल या ठिकाणी उडणार आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेख आहे, ह्याला कोणी ब्रेक करू शकत नाही. धन्यवाद.
आज कळंब शहरातल्या सर्व जनतेनं मतदानाचा हक्क आपला हक्कानं बजवावं ही सब सगळ्यांना नम्र विनंती आहे की जास्त जास्तीत जास्त संख्येनं आपलं घरातून निघून मतदान करून घ्यावे, आपले सगळ्याचे मतदानचा हक बजावून घ्यावं, ही नम्र विनंती करतो सगळ्यांना.
मध्ये अ, विधानसभेचं मतदान आहे आणि आज सकाळपासून भरघोस प्रतिसाद आहे मतदानाला. आज सकाळ अजून म- म- मतदाराला विनंती करतो की जास्तीत जास्त घरा घराच्या बाहेर पडून मतदान करावे.
आज सकाळी सात वाजल्यापासून कळंब तालुक्यातील सर्व मतदाराला विनंती आहे की घरातून जास्तीत जास्त बाहेर निघून मतदानाचा आपला अधिकार वाजवावा व जास्तीत जास्त मतदान करावे.
उन्हात बसून कष्ट करून यांनी आपल्या कैलास पाटीलला जिंक तोडलं.
ते काहीतरी हातात घे की राजा. ए मंत्री.
त्या दिवशीचा फोटो आहे का आमचा? कोणता?
त्यांच्या मुलाखत.
मुलांना कधी पाठवा माझ माझे फोटो मला माझा नंबर.
फोटो नसतील.
ए, शरद पवार साहेब.